छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त मंत्री हसन मुश्रीफ फाउंडेशनमार्फत दिव्यांग आरोग्य मेळावा व रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. आज गडहिंग्लज येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील काळू मास्तर शाळेच्या पटांगणात आज भव्य दिव्यांग मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. आज याचा शुभारंभ नाविद मुश्रीफ यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. गडहिंग्लज शहरात तसेच कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघातील दिव्यांग नागरिकांसाठी हा मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. जवळपास हजाराहून अधिक दिव्यांग नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. प्रत्येक गावातून आणण्यासाठी फाउंडेशनमार्फत गाड्यांची देखील नेटके नियोजन करण्यात आले होते. या शिबिरात सहकार्य करणाऱ्या डॉक्टरांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला. तसेच या शिबिरानंतर लवकरच आज नोंदणी झालेल्या दिव्यांगांना साहित्य वाटप करणार असल्याचे नाविद मुश्रीफ यांनी म्हटले आहे. या सर्व मेळाव्याचा आढावा घेतला ते Kolhapur Live चे अभिजित मांगले यांनी.
तुमचं ऐकू येणार बरोबर. आज गडहिंग्लज येथे गडहिंग्लज शहर व कडगाव कौलगे जिल्हा परिषद मतदारसंघ या संयुक्त अशा दिव्यांग मेळाव्याला उपस्थित सर्व बंधू भगिनींचं तुम्ही या ठिकाणी गर्दी बघितलेली आहे. खरोखर समाजामध्ये ज्या घटकाकडे बघता येत नाही अशा लोकांच्यासाठी आमचे नेते मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून हे खातंच मुश्रीफ साहेबांच्याकडं वैद्यकीय शिक्षण असल्यामुळं लोकांना जेवढी होईल तेवढी मदत करण्याच्या माध्यमातून हा कॅम्पचं आयोजन आम्ही आज या गडहिंग्लज शहरामध्ये केलेलं आहे. तुम्ही मगाशी बघितलं असणार, शेकडो लोक आज या ठिकाणी समाजामधील जी खरोखर ज्यांची परिस्थिती नाही, जे दुर्दैवानं अपंगत्व पत्करलेले आहेत, अशा लोकांना कोणाला तीन चाकी सायकलची गरज आहे, कोणाला व्हीलचेअरची गरज आहे, कोणाला ऐकू येत नाही त्यांना कानाच्या मशीनची गरज आहे, काट्या कोबड्या आणि ज्याचे डोळ्याचे ऑपरेशन आहेत, ज्याला प्लॅस्टिक सर्जरी करायची आहे, अशा लोकांची व्यवस्था आपण आज गडहिंग्लजमध्ये कॅम्पच्या माध्यमातून केलेली आहे. यामध्ये जे जे निष्पन्न पेशंट होतील किंवा जे जे ज्या ज्या लोकांना साहित्य द्यायचं आहे अशा पद्धतीच्या लोकांची आज आम्ही या ठिकाणी तपासणी करून नजीकच्या काही लवकरच नजीकच्या दिवसामध्ये आम्ही त्यांना साहित्याचं वाटपही मुश्रीफ साहेबांच्या हस्ते त्या ठिकाणी करणार आहे. असं हे कॅम्पचं उद्दिष्ट आहे. मुश्रीफ फाउंडेशनच्या माध्यमातून सातत्यानं असे कॅम्प आम्ही प्रत्येक दोन तीन वर्षाला घेत असतो. तुम्हाला माहीत असेल, आम्ही तीन चार वर्षामागं कागल विधानसभा मतदारसंघामध्ये सव्वाशे पेशंटांचे आम्ही डोळे तपासले होते. त्यामध्ये एक लाखाच्या वर लोकांना मोफत चष्मे आम्ही गावागावामध्ये जाऊन दिले होते. तशा पद्धतीचाच हा अभिनव असा उपक्रम आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं ही अभिनव असा उपक्रम आम्ही मुश्रीफ फाउंडेशनच्या माध्यमातून घेतलेला आहे. त्याला गडहिंग्लज शहरवासियांनी तसेच कडगाव कोलगे जिल्हा परिषद मतदारसंघातील आम्ही तमाम लोकांनी त्याला प्रतिसाद दिलेला आहे. मी सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. Thank you. Chhatrapati Shivaji महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण गडहिंग्लजमध्ये रोजगार पूर्व प्रशिक्षण शिबिर घेतलं होतं. त्यामधील मुलांना आपण येत्या तीन तारखेला, तीन मार्चला रविवारी कागलला डी आर माने कॉलेज इथं पन्नास ते साठ नामांकित कंपन्यांचा आपण त्या ठिकाणी इंटरव्ह्यू ठेवलेला आहे. त्यामध्ये ज्या ज्या मुलांनी प्रशिक्षणमध्ये जे जे मुलं ट्रेनिंगला आली होती ती मुलं किंवा त्या ट्रेनिंगला आली नव्हती त्याही तसल्याही मुलांना आपण इंटरव्ह्यूमध्ये सर्व मुलांना आपण त्या ठिकाणी सहभाग घेण्यासाठी मी विनंती करतो. गडहिंग्लज शहर असू दे किंवा आमचा कागल विधानसभा मतदारसंघ असू दे, त्या त्या सर्व तरुण मुलांनी त्या इंटरव्ह्यूचा आणि त्या कंपन्या ज्या पन्नास साठ येणार आहेत त्याचा रोजगाराचा त्या लाभ घ्यावा अशी विनंती मी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो.
एस एम एनर्जी घेऊन आले आहेत देशातील नंबर वन कंपनी व्ही गार्डचे प्रोडक्ट आता गडहिंग्लज, आजरा, चंदगड, कागल, राधानगरी व सीमा भागातील नागरिकांसाठी, तेही आता तुमच्या बजेटमध्ये. On grid, off grid solar system installation, solar water heater, solar material supply, industrial electrical material, stabilizers, pump आणि motors, solar power system, domestic heat pump, water purifier, चिमणी आणि अजून खूप काही एकाच छताखाली आणि तेही एका कॉलवर. शंभर टक्के बेस्ट सर्व्हिस, नागरिकांचा असणारा आमच्यावरचा विश्वास हीच आमची खरी ओळख. आमचा पत्ता विश्रामगृहासमोर, कडगाव रोड, गडहिंग्लज. आमचा संपर्क क्रमांक seven three eight seven six three four one double four किंवा eight six double zero five six double six three six किंवा nine six eight nine eight six nine seven zero seven.